काय करतो काय तो आमच्या मॅक्सीतला कांतार गेला पाणी आणायला बायको कळून देतो काय नाही बायको नाही बायको तिला फोन ये मग ती तिथं बरे आणते नाय मी इकडे आणतो असं तुम्ही अध्यक्ष ना वाडीच हो हो मग तुमच्या पाण्याची टाईम काय अहो ती व्हीर किती खाली गेली अहो जेव्हा मी अध्यक्ष होतो ना तेव्हा आज दगड टाकला बुडूक आवाज यायचा तेव्हापासून आज मी काल संध्याकाळी दगड टाकला तो आज संध्याकाळी बुडूक आवाज आला काय अध्यक्ष पण तुम्ही तुम्हाला अध्यक्ष केला असं वाटतंय तुम्ही अध्यक्ष असताना भुर्जी खाली पाठवलेला तो अजून वगैरे आलाय ना तो अजून मंत्र मानतोय तो गुडगुड गुडगुड आवाज येतो पाण्यात अवघडच झालंय जाऊ द्या आमचा पण जाऊ द्या आमचा पण कांतारा गेला असेल बघतो